नमस्कार सखीनो, श्री स्वामी समर्थ. मी Alka Babar, माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. एक ब्राह्मण दुपारी भिक्षा मागण्याकरता एका दारात उभा राहिला. ओम भवती भिक्षांदेही अशी गर्जना केली. घरात एकटीच म्हातारी होती. ती म्हणाली, महाराज, मी एकटीच आहे. घरात आमटी भात तयार आहे. चार घरात भिक्षा मागण्यापेक्षा आज इथे जेवण करा. ब्राह्मण म्हणाला, हो. ब्राह्मणाचे जेवण झाले. ब्राह्मणाने ताक मागितले. नेमकं म्हातारीच्या घरात त्या दिवशी ताक नव्हते. ती म्हणाली, थांबा महाराज, मी आता शेजारणीकडून ताक घेऊन येते. तिने शेजाऱ्याकडे ताक मागितले. शेजारणीने भांडे भरून ताक दिले. आजीने ब्राह्मणाच्या भातावर ताक घातले. ब्राह्मणाने फुरका मारला, तो शेवटचाच. ब्राह्मण तडकाफडकी मेला. चित्रगुप्त आणि यमाला प्रश्न पडला की या कर्माचा भागीदार कोण? कारण ब्राह्मणाने आत्महत्या तर केली नव्हती. आजीनी अतिथी धर्म तर पाळला होता. शेजारणीने शेजार धर्म पाळला होता. कोणी दारात मागायला आले तर नाही म्हणू नये म्हणून तिने ताक दिले होते आणि ताक पिऊन ब्राह्मण मेला होता, कारण त्या ताकात विष होते आणि हे विष एका नागाच्या तोंडातून ताकात पडले होते. यमाने नागाला जाब विचारला. नाग म्हणाला, यात माझा काय दोष? घार मला पकडून आकाशमार्गी चालली होती. माझे तोंड खाली झाले होते, त्यामुळे माझ्या तोंडातील गरळ त्या ताकात पडली म्हणून ब्राह्मण मेला. यमाने घारीला जाब विचारला. घार म्हणाली, यात माझा काय दोष? सापाला पकडून खाणं हा माझा धर्म आहे. प्रत्येकाने आपला धर्म पाळला होता. मग आता या कर्माचा भागीदार कोण? ते पाप कोणाच्या माथी मारायचे? चित्रगुप्त आणि यमाला प्रश्न पडला आणि चित्रगुप्त यमाला म्हणाला, चला माझ्याबरोबर, या कर्माचे भागीदार मी तुम्हाला दाखवतो. दोघेही गुप्त रूपाने ब्राह्मण मरून पडला होता तिथे आले. हा हा म्हणता संपूर्ण गावात बातमी पसरली की आजीच्या घरी ब्राह्मण जेवताना मेला. हळूहळू आळीतल्या बायका तिथे जमल्या. एक बाई ताईंना म्हणाल्या, काय हो आजी, ब्राह्मण कसा काय मेला? तेव्हा एक बाई म्हणाली, अहो कसं सांगू तुम्हाला, या ब्राह्मणाकडे भरपूर द्रव्य होते. ते द्रव्य हडप करण्यासाठी आजीने भोजनात विष घालून ब्राह्मणाला ठार मारले. चित्रगुप्त यमाला म्हणाला, पहिल्या क्रमांकावर या बाईचे नाव लिहा आणि जिथे जे जे कोणी या घटनेबाबत चुकीचे बोलत होते त्यांना या कर्माचे भागीदार बनवले व जे बदनामी करतात त्यांच्या त्यांच्या माती हे पाप मारले गेले. एखाद्या घटनेबद्दल सत्य माहीत नसताना बोलणे हे सुद्धा फार मोठे पाप आहे. जोपर्यंत एखादी घटना तुम्ही प्रत्यक्ष स्वतःच्या डोळ्यांनी पाहत नाही किंवा स्वतःच्या कानांनी ऐकून ती घटना सत्य असल्याची खात्री होत नाही, तोपर्यंत तुमच्या तोंडाने ती बोलू नका, कारण खोटं प्रचार हे सुद्धा एक प्रकारचे पापच आहे. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.